कोणकोणतं नंदी आले टॉपचं बघायला. तर चला पाहूयात. रील्स चाललंय बघा गाडीतून आत्ताच झालं.
मॅट.
शेठ नमस्कार. काय कोणता नंदी घेऊन आलाय?
नाव काय?
बाजी आणि मुरली. बाजी आणि मुरली घेऊन आलाय. कुठून आलाय? सासवड. सासवड आहे का? सासवड करंजी पण. चला येऊ का?
चला.
चला अजून आपण पुढलं नंदी बघू कोण कोणतं आलेत.
चालू आहे का लाईव्ह?
हो नमस्कार. कोणता नंदी घेऊन आलाय? काय नाव आहे? राजपात. वेळापूरचा. काय नियोजन कोणावर आहे आजचं?
पलीकडे मोन्या आपल्या घरापासून.
मोने गावचाच साज आहे. हे झालं का नाही? बघितलं का नाही गटबीट?
नाही, गेली ती बघायला.
चालते. पाटील जरा दाखवायचं नवीन नवीन बोलावायचं काहीतरी. जावा विचारा त्यांना नाव.
चला. नमस्कार, नाव काय?
आताच आहे का लाईव्ह?
नाव काय?
लाईव्ह आहे ना.
सुंदर.
तुम्हाला दाखवू का लाईव्ह?
नाव काय?
हा लाईव्ह दाखवू का तुम्हाला?
चला तिकडे.
धरा लाईव्ह बघा, जाऊ द्या.
मार चल.
बघा सुंदर आलाय.
सुंदर.
कसं आहे, आहे का व्यवस्थित? ओ पाटील नवीन चॅनल काढलाय बैलगाडा कट्टा म्हणून आहे. तेवढं सबस्क्राईब करा.
हा चला.
आता आता
ओ इकडे या.
चल तिकडे.
हाय. ओ काय नाव आहे? हिरा.
अर्धा तू ना लय तू या.
आणि हा टमटम. हिरा आलाय आणि काय टमटम पळणार आहे का सोबत? नाव कसं असं वेगळं ठेवलंय, काय विषय? हा थांबा आपण बघू नाव कसं असं टमटम ठेवलंय. युनिक काहीतरी वेगळं नाव.
टम टम.
आवाला शेठ नमस्कार. मालक नमस्कार, या
या इकडे मालक.
मालक या बघा. ओ टमटम नाव कसं ठेवलंय पण हे? टमटम बघा कशी आहे. गर्णिकेचा राजा काय पाहिला नाही अजून. ओ टमटम नाव कसं ठेवलंय? कुठे गेले?
काय हे मालक आहे तेव्हा का.
काय टमटम नाव कसं ठेवलंय? काय काय डोक्यात आलं विचार? हा कसं काय डोक्यात आलं?
पोरांनी ठेवलंय सांगा.
पोरांनी ठेवलंय का? तर मालकला असतात, मालक काय बोला नाही. चला बघू आपण पुढले नंदी. ओ पाटील काय नाव आहे? हा बा इकडून बघू. बकासूर नाही आला आज.
अरे
व्हिडिओ नाही का लाईव्ह टाकणार आहे का?
हा हो शेठ नमस्कार. हो करण शेठ नमस्कार. काय नाव आहे मग, कसं काय, काय नियोजन आहे आजचं?
आहे नियोजन चांगलं आहे.
चांगलं आहे का? कोणाबरोबर पाळणार आहे?
आपल्या इथलाच बैल आहे माळशिरसचा.
माळशिरचा सावकार आलाय बघा आज मैदान गाजवायला. चला येऊ का शेठ? गडबीट काढायला का नाही? काढायला चालू केलंय. चला येतो.
चला.
चला अजून बघू कुठले कुठले आलेत नंदी. ओ पाटील नमस्कार. काय नाव आहे नंदीचं? गरुडा. कुठला आहे गरुडा? निरावागतचा. आणि हा लक्की शेठ, विश्वची दाबा मदने यांचा पब्लिक हिंद केसरी लक्की शेठ पण मैदानात आलाय. काय नाश्ता विष्टा नियोजन माय बघितलं का नाही? गटबीट चालू आहेत का? चला तुम्हाला शुभेच्छा. चला अजून पुढलं बघू नंदी कोण चालत. कळंबीचा शंभू वगैरे आहेत बघा पलीकडे. पतंग, कळंबीचा शंभू, निंबूतकरांचा सुंदर, खांडतकरांचा कांड्या पण आलाय. चला लाईव्ह काय नाही. पतंग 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 कसं आहे बघा, आहे का पतंग? आम्ही सासवड साईडचा बघा. बैलगाडा कट्टा म्हणून चॅनल आहे, तेवढं करा. सुंदर पण मैदानात आलाय. आणि हा सुलतान आहे बघा. चला अजून बघू कोण कोणतं नंदी आलेत. आणते थोडस दरवाळा एक मिनिट, तिथं दाखव, येतं दाखव इकडं.
थांब ना. धर तुझी मग. कोणाचं नमस्कार माहिती.
दाखव इकडं. चला पाटील बघा काय म्हणतात. नमस्कार.
काय
काय नाव आहे? सुंदर का?
हा सुंदर.
सुंदर लंपी झालेली काय? चला तरी पण बघा मालकांनी काळजी कशी घेतली, तर पण पळायला तयार केला एकदम कडक. काय नियोजन कोणाबरोबर आहे आज?
आज पतंग संघ आहे.
पतंग. हा पतंग आहे पलीकडे बघा, पतंग सोबत टॉपचं नियोजन आहे आज.
पतंग रोकडे. हा नांद हिना पंढरपूर जा.
पंढरपूर आहे.
पंढरपूर नियोजन बघितलं का नाही?
पंढरपूर एक्सप्रेस.
गटबीट बघितलं का नाही?
हा.
बघितलं इकडं.
काय ऊन बिन लागतंय का?
मग
सावलीत असला ऊन लागत आहे मरणाचं. ही कशी आहे आदतची बच्ची? माग माग आल्यात.
हा हा चालेल.
चला
आम्हाला दावाय गोपाल सोडाय कोणाची.
बघा की मोबाईल वर दाखव तुम्हाला. मोबाईल काढा.
बैलगाडा कट्टा.
बघ बरं आलं.
थांबा एक मिनिट. आपण सुंदर आणि ते कुठं बांधल्यात बघू आपण. सुंदर उर्फ कॉकटेल कुठं बांधल्यात बघायचंय.
हो तिकडे.
तिकडे मोर म्हणजे मोर.
तिकडे आहेत का? थांबा आपण सुंदर बघू कुठं बांधल्यात, जाऊ आपण.
दादा सरकार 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 दादा सरकार
ही कोण आहे? काय नाही त्याचं?
ते नाव काय?
जाऊ सरकार पिवळा.
बाटली बनवली नाही जोरात.
हे गावचा आहे.
थांबा बघू आपण कोणचं आहे अजून, कोण कोणचे नंदी आलेत. ह्याच्यातनी पण सबस्क्राईब करा. लाईव्ह बघा. थांबा, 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 लाईव्ह बघतो. तुमचं नाव काय?
अजिबात करा.
बघा, अजय शेठ, अजय शेठ सांगा आता सुंदर कसा काय?
सुंदर काय नियोजन टॉप झाले आज.
नियोजन टॉपचं आहे का? काय सुंदर बिंदर बघितले का? कॉकटेल बिकटेल कुठे बांधले?
नाही की तिकडे मोर बांधली मोर.
मोर बांधलं. चला येतो बघून मग.
हा चला चला.
बघा अजून भरपूर नंदी आलेत. आपण त्या साईडने जाऊ. सुंदर मिंदर कुठं बांधले तू? सुंदर पिंटू शेठ मोडकांचा सुंदर आणि गर्णिकेचा राजा.
लय खड्डा इथं.
बघू, मला अजून काय दिसले नाहीत, पण बघू आपण प्रयत्न करू कोण कोण आले बघायला, नाही का? बघा इकडं
ते कोण आहे तिकडं पलीकडं?
तिकडं बघू कोण आले. तिकडं कळंबीचा शंभू बांधलाय आणि बहुतेक सुंदर कॉकटेल पण तिथंच बांधला असेल. आहे. चला तू बोला आता, चल बोलत चला. हे रानावनातून बघा असं आहे, असं जायला लागते इकडे तिकडे उन्हाचं. चला इकडे एक नंदी आलाय, बघू कोणता आहे. यश काय नियोजन आहे? कसं वाटतंय हिंडायला तुला?
चांगलं आहे की.
नानांचं तेज अजून नाही दिसला, बघू आलेत का. तो कोणता आहे बघू नंदी आपण. बकासूर नाही आला, हनुमान शेठ बकासूर नाही आला अजून वाटतं, दिसला नाही बहुतेक. इथं बघू आपण, थांबा जायला येतंय का बघू आपल्याला इथून. हे थांब मारण शेठ, काय नाही नंदीच आपल्या? डस्टर.
बेस्ट.
डस्टर कुठला आहे? जरे, जरेकरांचा डस्टर. काय कोणासोबत नियोजन आहे आजचं? कोणाबरोबर आहे यांचा? लक्ष्मण. टॉपचं नियोजन म्हणायचं. गटबीट बघितलं का नाही? दुसऱ्यात. चला तयारी चालू आहे, दुसऱ्याच गटात आहे बघा आज. काय नाव आहे?
नाव काय?
देवा.
देवा.
कुठला आहे देवा? जंक्शन.
जंक्शन. ओ डोळ
पाटील काय म्हणतात विचारा त्यांना. बघाच आहे आदतच.
इथलं आपले.
चला
डोळ बघ की यश.
थांबा अजून. ओ शेठ नमस्कार, काय नाव आहे?
नाव काय?
टायगर संभाजीनगर.
टायगर. कुठला आहे टायगर? संभाजीनगर. एवढं लांबून आला? किती वाजता निघाल्याला?
आम्ही एक दिवस आधी आलो होतो.
इथंच राहिलेला का? कोणाच्या गोट्या होता?
अक्षय जंक्शन.
अक्षय शेठ जंक्शन. ते जंक्शन करांची आता 5 लाखाची जोडी कशी वाटते? आलेत कधी?
ते पण आले.
कुठे आहेत?
मग त्याच्यातलं एकच बैल आलेलं आहे.
कोणता? चिमण्या. कुठे आहेत ते चिमण्या? ते कुठे बांधलेत? तिकडे बांधलेत बरं. चला तुम्हाला शुभेच्छा. गटबीट कळलं का नाही?
नाही.
नाही.
चला.
चला अजून एक टॉपचा नंदी आलाय, बघू.
विचारतो की.
जावा.
नाव काय?
पंडित. कुठला आहे पंडित? थांबा शेट, काय नाव आहे? संग्राम पण आहे बघा. कुठला कुठला आहे म्हणला? कुरवलीचा पंडित. काय कोणासोबत नियोजन आहे आज?
यवतवाला आहे.
यवतचा काय? अण्णा ड्रायव्हर नियोजन केलंय काय?
हा, यवत.
चला शुभेच्छा. गटबीट कळलं का नाही?
नाही अजून कळालं.
बर बर. बैलगाडा कट्टा तर पाटलांचं 2 मिनिटं मनोगत आहे, काय म्हणतात, कसं काय वाटतंय मैदान, विचार त्यांना.
बैलगाडा कट्टा.
एकदम मस्त आहे.
जाऊन दे भैयाला कशाला.
सगळं दिसलं पाहिजे तसंच धरतोय. नाव काय?
हो लाईव्ह बघा.
हो. नाव काय?
हो सबस्क्राईब करा तेवढं. हो, हो, शेट. हो थांबा पाटील, काय आहे, कोण आहेत?
शंकर. हा त्यांचं
काय सिस्टीम आहे?
नाही लाईव्ह आहे. काय नाव आहे?
शंकर.
शंकर. आणि बरं, चला बघा, आत्ताशी आल्यात मैदानात शंकरला आणि त्यांना घेऊन. चला चला बोलतो मी पुढे. चला अजून बघू कोणचं नंदी आल्यात.
हे वर आहे की.
हो पाटील लोक नमस्कार.
नाव काय?
काय नाव आहे?
हा तिथं या.
हो काय नाव आहे? वायर. कुठली आहे वायर? माळेगावची. आज होते काय? आज आणलंय गाजवाय टॉपला. आणि याचं नाव काय? देवा. चला शुभेच्छा तुम्हाला.
वायरन देवा.
पुष्पा आहे.
पुष्पा.
चला अजून एक टॉप संदेल. शेठ नमस्कार, काय नाव आहे? आणि आपले नंदी पुष्पा. चला बघू साईडला या. चला आता दुसऱ्याच गटात आहे, मैदान गाजवाय निघालाय. चला बघा अजून एक नंदी आहे इथं बांधलेले आहेत. हळूहळू बघू आपण कोणतं. बकासूर नाही आलेलं दिसत आज. शेठ नमस्कार, काय नाव आहे? सरजा. कुठला आहे सरजा?
सोमेश्वर करंजे.
करंजे पुलकरांचा सरजा सुद्धा मैदानात आलाय. चला गटबीट कळलं का नाही?
आज नाही गाडी.
चला शुभेच्छा.
धन्यवाद.
हा थांबा आपण बघू. ओ शेठ नमस्कार. काय नाव आहे?
नाव काय?
शंभू. कुठला आहे शंभू?
सटलवाडी पुरंदर.
सटलवाडी पुरंदर. कोणासोबत पळणार आहे?
राहुल दादा जगताप शंकर.
शंकर. शंकर कुठं बांधलाय का तिकडे?
आहे पलीकडे.
कोणाचं?
जरा तेव्हा दाखव.
घे.
येऊ का?
मग चल मग. चल तू पुढे चल.
दाखवा काय विचारू द्या. इकडं बघा.
अरे याचं
बैल मारायला साईड करा. थांबा, बघू आपण कुठल्या कोणते कोणते नंदी आले. शेठ नमस्कार, काय नाव आहे?
नाव काय?
संग्राम. संग्राम सुद्धा मैदानात आलाय बघा. काय नियोजन कोणा बरं आहे आजचं?
रणजित गिसरेंचा सोने.
रणजित गिसरेन सोना. गटबीट निघले का काय? किती गटात आहे गटबीट निघले? पहिले का टॉपचं नियोजन. चला, शुभेच्छा तुम्हाला. अजून बघू आपण कोणते कोणते नंदी आले.
अरे त्यांना हे काय?
बकासूर नाही आला अजून, बकासूर नाही आला बघा.
कारला गेला.
चला. हो, काय नाव आहे?
आणि किती
ओ पाटील नमस्कार, काय नाव आहे? काय नाव आहे? बादल. कुठला? कर्जत जामखेडचा बादल बा मैदानात उतरतोय. चला बघू अजून कोणकोणते नंदी आले.
दुश्मन हो का दुश्मन.
दुश्मन बघा. नानाचा त्याच्या नाही आला अजून, नाही दिसला. बघू आपण आलाय का नाही.
हे कन्हैया.
चला आपण बघू अजून कोणकोणते नंदी आले.
हो कन्हैया बघा तुम्ही पळा कन्हैया.
एक मिनिट, चला. हिंद केसरी का नाही या. हो शेठ नमस्कार. काय नाव आहे?
कन्हैया.
कन्हैया. कन्हैया सौदा बकासूर पळवलेला कन्हैया. टॉपचं नियोजन आहे आजचं. काय नियोजन आहे आजचं? घरचं साज. काय नाव आहे घरचा? कोणता कोणता आहे?
शंकरन कन्हैया.
शंकरन कन्हैया आज घरचा साज पळणार आहे बघा. काय म्हणताल, काय गट कसं काय नियोजन, मैदान बिदान कसं आहे?
मैदान चांगलं.
चांगलं आहे ना? चला ये शेठ, तुला पुढे दाखवा एक नंबर. धर, इधर.
घे बाबा. तू तुझ्या हातात कॅमेरा आहे, तुझ्या हातात आहे, मग तू म्हण की. शंभूला कुठला पेरा कोणाला? धन्यवाद. चल.
चला अजून बघा नंदी आले.
काजकरांचा
कुठं? कुठला?
काजकरांचा सर्जा.
काजडकरांचा सर्जा सुद्धा मैदानात आलाय.
आणि तुतारी.
पलीकडे एक रावण आलाय, इथं तुतारी आहे.
लक्ष आहे.
चला बाबा बघू काय म्हणतात. बाबा काय म्हणताय? मालक नमस्कार. मालक जुने जाणते मालक.
उठा उठा.
काय नाही, काय कोणाला घेऊन आलाय आज?
उठून उठून उभा.
हा कुठला?
सर्जा.
तुतारी लक्ष.
आजच कोण मग घरचं सगळे दावूनच घेऊन आलाय काय?
दावणच आणली.
काय काय नाव आहे सांगा चला.
हा तो काळा आहे का?
हा.
तो लक्ष.
लक्ष.
ह्यो मधला तुतारी.
तुतारी.
हरण्या.
हरण्या. हा.
ह्यो सर्जा.
सर्जा आणि हे? ते नाही.
ना ती ते नाही ते
मग तुम्ही सगळे घेऊनच आलाय म्हणायचं.
दावणच आणली.
काझडचे सगळे.
हा, काय नाव चॅनलचं?
चॅनल बैलगाडा कट्टा आहे बघा.
होय.
करा तेवढे.
हो चालतंय.
हो, धन्यवाद. चला पुढे बघू अजून कोण कोणतं नंदी आल्यात. आजचे बच्चे आहेत बघा. रावण आलाय बघा मैदानात. रावण 7007. शेठ नमस्कार, काय नाव आहे? रावण. कुठला आहे रावण? पंढरपूर. आणि हा
RK Gound Baramati Gunawari.
काय नाव आहे? लखन. लाईव्ह दिसतंय का? हो, धन्यवाद. येऊ का? सबस्क्राईब करा तेवढं. आणि ते काय
RK Gound साहेबांचा मथुर.
मथुर कसा आहे बघा चिकना. चला गटबीट कळाले का? नाही अजून. चला काय टॉपच नियोजन म्हणायचं. मैदान बिदान पाठी व्यवस्थित आहे ना? येऊ का? चला पुढले नंदी बघू आपण कुठले कुठले आले. आपल्याला मत सुंदर काय दिसा नाही अजून. कुठं बांधलाय बघू आपण, कुठं बांधलाय सुंदर रूप कॉकटेल. अजून इकडे बघा बांधलेली आहेत. आवरेज बघा, आवरेज तिकडं कशी आहे
एवढी गाडी लावरीच नाही.
आवरेज.
टेम्पो आणि आवरेज आणि टमटम गरुड
आवरेज. पाटील नमस्कार, कुणाला घेऊन आलाय आज? कोणता नंदी घेऊन आलाय? कोणता आहे पण? लक्ष आपशिंगचा. चला लाईव्ह होता म्हणून. गटबीट कळलं का नाही?
नाही, ते गट चाललाय अजून नाही आलं.
गट चाललाय का? चला आलो. चला बघू शेटला विचारू कोणते कोणते नंदी आले पुढे.
काझड मथुर.
लाईव्ह मैदान बहुतेक STC वरती आहे बघा. बकासूर नाही आला. हो शेठ नमस्कार, काय नाव आहे? कुठला? औरंगाबादकरांचा. आणि दुसरं एक घेऊन आला का दोन्ही? ह्याचं काय नाव आहे? सोने आहे का? काय नियोजन कसं काय वाटतं मैदानाचं? काय सोबत पळणार आहेत का? सोबत गट काढले का नाही?
नाही अजून कळत निघले नाही.
चला तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
हो पाटील नमस्कार, काय नाव आहे? शंभू. कुठला आहे शंभू? कटपळचा. शेटफळ म्हणजे जवळच आपलं.
नाही नाही, बाय कोणी
कोण नाही बशी का? कोणाबरोबर पाळणार आहे?
तिथं जाऊ मैदान.
काय नाव काय पण बैलाचं? शंभू. चला तुम्हाला शुभेच्छा. चला बघू आपण पलीकडे हे कुठं बांधलाय कळंबीचा शंभू पण आहे पलीकडे. बघा. चला आज बघू कोण चालय. हो शेठ नमस्कार, काय नाव आहे? पाखरे. कुठला? तरवडी. शेठ आहेत का? शेठ नमस्कार. कसं वाटलं इकडे येऊन मैदानात बारामतीला? नियोजन कसं आहे? फाटी बिटी व्यवस्थित आहे का? बरोबर, चला ठीक आहे. हा हा, चला पुढे बघू आपण कोणकोणते नंदी आलेत. बघा ओरिजिनल पुसेगावचा हिंद केसरी रोमन मैदानात आहे. गट बहुतेक कळालेला दिसतोय. कसा आहे पुसेगावचा ओरिजिनल हिंद केसरी. पाटील किती गटात पळणार आहे? 8व्या किंवा 10व्या? चला 8व्या किंवा 10व्या गटात पळणार आहे. बघू आपण अजून पुढं. ST live आहे बहुतेक. हा हो नमस्कार. काय कसं काय नियोजन आहे आजचं?
नाही माहित नाही आपल्याला, पण मालक आहे.
चला मालक आपण. हो शेठ नमस्कार. काय नाव आपलं?
सचिन शिंदे सर.
सचिन शिंदे सर. काय नाव आहे आपल्या नंदीचं?
हा सोन्या आहे आदत किंग
हा
सेम सेम दिसतोय
आणि तो शंकर आहे.
शंकर का?
बघ की.
चला कसं काय नियोजन आहे आजचं?
सेम सेम बघ दिसतोय.
शंकरला आहे फलटणचा बैल आहे
सेम सेम त्या डोक्याला बी असंच असतं.
हा
आणि ह्याला माळशिरसचा बैल आहे सोन्याला.
गट का नाही?
नाही अजून निघाला.
चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
पण त्या डोक्यात निक्के बस लाल ग आणि पिवळं,
हो नमस्कार.
पिवळच आहे दोन्ही.
होय मला
हो
हो ते पलीकडचं
थांबा जाऊ. मालक नमस्कार. काय नाव आहे? सुंदर. कुठला आहे सुंदर? पंढरपूर. आणि आपला हा सुदाम पंढरपूर एक्सप्रेस. सुदाम पण पंढरपूर सोबत पळणार आहे आज. चला शुभेच्छा. घरचा साथ पळणार आहे बघा आज.
दे तिला.
चला पुढलं बघू आपण नियोजन कोणते कोणते नंदी आले पुढे. हा चला बघू बघू अजून कोणते आले. आजचे ड्रायव्हर रेट रे बघतो आले का अजून, मला काय दिसलं ना आजचे ड्रायव्हर रेट रे, पण बघू आल्यात का.
बारका बकासूर.
हो शेठ, काय नाव आहे नंदीचं? काय नाव आहे? शिवा. कुठला आहे शिवा? मळद. मळदकरांचा शिवा पण बघा आलाय मैदानात. मळदकरांचा शिवा आलाय मैदानात. काय नाव आहे? रायफल. कुठली आहे रायफल?
आणि तास क्रमांक 8 संदीप चौधरी बारामती पावती क्रमांक 78.
कळस पठारची रायफल. 22 पाठार. कुणावर पळणार आहे?
हा या मैदानातला गट क्रमांक 21 आहे.
खंडच. खंडचचा आहे बघा. चेतक आहे बघा तिकडे. गटबीट कळायला का नाही? नाही चला.
ऐका जरा, पंच बैलगाडी मालक इथं लॉट लिहायला होत नाही. आपण लाल चेक केलं तरी आपल्याला कळणार आहे.
पाटलांचं म्हणणं आहे बघा, काढायला बोला, काय बोलायचं तुम्हाला? कोणता बैल आवडतो सांगा की आता. जाऊ का पळताय तुम्ही. चला बघू अजून कोण कोणता आलाय. हे कुठे येतो बैल बकासूर सारखा? हो नमस्कार, काय नाव आहे सांगा. नंदींचे
110च्या बैलगाडी मालक गाडी उद्या
सचिन आहे का? आणि पलीकडे राजा. कसं काय नियोजन आहे का सोबत आहे?
चला पटपट उद्या बदल फक्त 2 मिनिटं बाकी राहिले.
हा का? चला शुभेच्छा. गटपेट कळलं का नाही? तर शुभेच्छा तुम्हाला.
गट क्रमांक 22 कृष्णा
कुठे बकासूर नाही आला, पण बकासूर सारखा एक नंदी त्या टाइप मध्ये दिसतोय. दाखवतो तुम्हाला बघा, आहे का नाही बकासूर सारखा?
सेम टू सेम आहे.
सेम बकासूर सारखा दिसतोय. बकासूरचीच कार्बन कॉपी आहे का?
सेम आहे, फक्त ते निक्या एक लाल घास आहे पाहिजे.
चला पुढे बघू आपण अजून कोणकोणते नंदी आले.
अशोक बरड व्याळी पावती क्रमांक 13. तास क्रमांक 7 गोसाई बाबा प्रसन्न विजोरी पावती क्रमांक 183 आणि तास क्रमांक 8 काळभैरव प्रसन्न मुंबई पोलीस सारिका अक्षय शेठ साळुंके
शेठ नमस्कार, काय नाव आहे? हा
बजरंग.
सावरकरी अक्षय मानव पावती क्रमांक
बजरंग कुठला आहे?
वालचीनगर गुरकरवाडी.
216. हा या मैदानातला गट क्रमांक 22 आहे.
बोरकरवाडी वालच्या. कोणासोबत आहे आज?
पायरा काय मला माहित नाही पायरा.
गड बघताय का?
2 मिनिट.
या ठिकाणी निकाली
नाही नाही, काय विषय नाही, बघा गड, काय विषय नाही. आलो नंतर परत एकदा.
रवींद्र मेत्रे, मनोज पाटील, महेंद्र खताळ,
सुंदर कॉकटेल ते आपण बघू अजून पण कुठं बांधल्यात, एकदा चेक करू. चला. ओ पाटील, काय नाव आहे?
निकाल रेषेवरती उपस्थित राहायचं.
हा कुठला आहे बाब्या?
त्याचप्रमाणे झेंडा पंच राजेंद्र बापू दरोडे कोरेगावचे, त्यांना सहकार्यासाठी या ठिकाणी संभाजी पांढरे, गोविंद शिंदे, दीपक बनसोडे, उमाजी पांढरे, नवनाथ मेत्रे, अनिल गरुडे या सर्वांनी या ठिकाणी बापूंना सहकार्य करायला खाली जायचं आहे.
वडगावचा बाब्या बघा. पळाय चाललाय काय? चला शुभेच्छा तुम्हाला. चला इकडे अजून बघू कोण कोणतं नंदी आलेत. निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर आलाय का बघू आपण.
चला निकाली पंचांच्या रेषेवरती या, खालचे पंच खालच्या जागेवर जा.
सुंदर दिसला नाही अजून, पण बघू.
त्याचप्रमाणे निकाली पंच मंडळ या ठिकाणी अक्षय आपण देखील या ठिकाणी निकाल पाठवायचा आहे. त्याचप्रमाणे आपण देखील या ठिकाणी निकाल रेषेवरती उपस्थित राहायचं आहे.
कॉकटेल कुठं बांधलाय? हा,
पहिले आपण देखील निकाल रेषेवरती या.
तिकडे कोणची आहेत?
चला मैदान मोकळं करा.
कॉकटेल बघा, दिसला का?
पहिले 10 गट खाली निघाले.
नाही का?
पहिले 10 गट खाली निघाले.
कुठं? तिकडे का फार? चला, कॉकटेल बघू आपण, आलाय का तिकडं? हा, वेगाचा शेवट नाही दिसला अजून, नाही दिसला. थांबा, बघू आपण पुढं. सुंदर रूप कॉकटेल
चला, एका गाडी या. पाठीवरचे नंबर टाकलेले आहेत, त्याप्रमाणे गाड्या खाली घेऊन जायचंय. आणि बैलगाडी मालकाने लक्षात घ्या, मैदान चालू होण्यापूर्वी या ठिकाणी मैदानाचे नियम आणि अटी ऐका. हे मैदान या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटना आणि महाराष्ट्र शासनाने जे नियम घालून दिले त्या नियमाला अधीन राहून या ठिकाणी मैदान आपण या ठिकाणी घेतलेलं आहे.
अरे, कॉकटेल बघा ना कुठे.
या मैदानातील नियम क्रमांक 1
पिस्टन बघा कुठे.
पिस्टन.
पंचांचा निर्णय अंतिम निर्णय असणार आहे.
बकासूर नाही आला.
नियम क्रमांक 2, तिन्ही लॉस मध्ये या ठिकाणी गट, सेमी आणि फायनल जो बैलाचा अवयव पुढे दिसणार आहे त्या गाडीला निकाल दिला जाणार आहे.
बघू आपण तिकडे जाऊ बकासूर.
त्याचप्रमाणे लॉबी टचचा निकाल या ठिकाणी लक्षात घ्या.
गड बघा चालू झालेत आता.
मध्ये वरंबा आहे, तास नाही आणि वरंबा जवळजवळ 1.5 ते 2 फुटाचा वरंबा आहे.
कशी आहेत?
त्यामुळे वरंब्याच्या अलीकडच्या बाजूला किंवा पलीकडच्या बाजूला बैलाचा पाय किंवा छकड्याचं चालू केलं तर ती गाडी या ठिकाणी निकालास पात्र नसणार आहे, गाडी बाद असणार आहे.
अजून एक नंदी आलाय बा.
तुम्हाला एवढे नियम अटी करून द्या तुम्ही.
22-11 पिस्टन मला दिसा नाही बहुतेक. आलाय का बघू आपण. 22-11 पिस्टन.
त्याचप्रमाणे एक बैल हा
बळ नाही येणार.
हा,
एकदाच पळवला जाणार आहे. डबल बैल पळाला, खाली फायनलला राहिला, निदर्शनास आला, गाडी बाद करण्यात येणार आहे.
नसेल या.
पाटील काय नाव आहे? नाव काय?
आणि गटाला एका मालकाची एकत्रित चिठ्ठी आली त्या गाडीला स्थान दिला जाईल.
लक्ष्मणराव. चला,
सेमीला एकत्र असली तरी सेमीला पळावं लागणार आहे. गटाला सामना झाला या ठिकाणी सेमीला चान्स दिला जाईल, परंतु सेमीला सामना
गाड्या बघा जोडतात सगळे, आता गाड्या जुळायला लागल्यात,
बैल
झाला तर दोघांमध्ये संगनमत करावं लागेल, अन्यथा या ठिकाणी संयोजक कमिटी दोघांमध्ये चिठ्ठी टाकली जाणार आहे.
आता पळत्याल बघा. कॉकटेल बघू आपण पुढे
या सर्व नियमाचं पालन आपण करायचं आहे.
गावतोय का नाही आपल्याला.
आणि त्याचबरोबर खालचा सुट्टीचा नियम लक्षात घ्या
नाही लावलं तर आम्ही पाणी पिणार नाही. आम्ही तर पाणी पिणार नाही माझ्या बाप.
आणि पट्टीचा योग्य तो वापर आपण करायचा आहे. पट्टीच्या बैलाचा पाय किंवा सुट्टी रेषेचा पाय पुढे आला ती गाडी निकालास पात्र नाही, गाडी पास करण्यात येणार आहे. या सर्व नियमाचं आपण पालन करायचं आहे.
त्याचं नाव काय?
आणि महत्वाचा लक्षात घ्या, वेळ सर्वांसाठी सारखा दिला जाणार आहे.
आचार्य रेट नाही दिसलं. कॉकटेल कडे, कॉकटेल कडे चालू, पण कॉकटेल दिसा नाही कुठं बांधलाय बघा.
वेळेचं बंधन ठेवा, सर्वांना नियम सारखे असणार आहे.
तीच काय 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 आता काय मला तर वाटतं नाही आला.
वेळेत गाड्या दुकानी संयोजक कमिटीला सहकार्य करा.
कॉकटेल आला असेल पण दिसा नाही कुठं बांधलाय.
चला येऊ द्या, राहिलेले येऊ द्या. राहिलेले 10 गट. 1 ते 10 खाली पळायला करा.
स्वामी बघा.
11 ते 20 वाले गाड्या दुपार घ्या आणि 23 ऐका. गाड्या क्रमांक 23
ओ शेट, काय नाव आहे? काय नाव आहे?
गाड्या क्रमांक 23
सिट्टी आणि ड्रायव्हर. चला,
कोकळे मथुरा वाडी पठारे गाई दिले पडवली क्रमांक 3.
कॉकटेल कुठं बांधलाय बघायचं आपल्याला, पण काय दिसा नाही अजून.
बरं चला, आपण कॉकटेल कडे गेल्यावर डायरेक्ट लाईव्ह जाऊ.